श्रीदश्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्रीविभावना श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमाल्लोकत्रयाश्रयः. श्रीद संपत्ती किंवा धन देणारा, श्रीश लक्ष्मीचा स्वामी, श्रीनिवास शोभा संपत्ती लक्ष्मी यांच्यामध्ये राहणारा किंवा लक्ष्मी ज्याच्याजवळ राहते असा, श्रीनिधी सर्व प्रकारच्या संपत्तीचा व शोभेचा साठा, श्री विभावन ज्याच्या त्याच्या कर्मानुरूप विविध प्रकारची संपत्ती विभागून देणारा, श्रीधर लक्ष्मीचा आश्रय, वक्षस्थलावर लक्ष्मी धारण करणारा, श्रीकर संपत्तीने युक्त करणारा, आपले स्तवन स्मरण अर्चन करणारे जे भक्त त्यांना सुखकारक वस्तू देणारा, श्रेय कधीही न संपणारे सुख हे ज्याचे स्वरूप आहे वा हित कल्याण हे ज्याचे स्वरूप आहे तो, श्रीमान शोभा सौंदर्य संपत्ती लक्ष्मी ज्याच्याजवळ आहे असा, लोकत्रयाश्रय स्वर्ग मृत्यू पाताळ या तीनही लोकांना आश्रय देणारा, आधार देणारा. स्वक्षस्वंगशतानंदो नंदिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्न संशयः. स्वक्ष सुंदर डोळे असलेला, स्वंग सुंदर अवयव असलेला, शतानंद शेकडो प्रकारांनी आनंदरूप असलेला. परमात्मा केवळ आनंदरूप असला तरी उपाधिभेदाने आनंदामध्ये विविधता कल्पिली जाते. नंदी आनंदस्वरूप, ज्योतिर्गणेश्वर नक्षत्र समुदायांचा स्वामी, विजितात्मा ज्याचे मनावर नियंत्रण ठेवले आहे तो, अविधेयात्मा ज्याच्या स्वरूपाविषयी ते अमुक एका प्रकारचे आहे असे विधान करता येत नाही असा किंवा ज्याच्यावर स्वामित्व गाजविता येत नाही असा, सत्कीर्ती ज्याची कीर्ती सत्य किंवा उत्तम आहे, छिन्न संशय ज्याच्याजवळ कोणत्याही प्रकारचा संशय लवमात्र नाही, कारण तळहातावर घेतलेल्या आवळ्याप्रमाणे सर्व काही त्याला सहजपणे प्रत्यक्ष आहे.